राजुर्यात आज आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं आदिवासी समाजाचा विराट मोर्चा काढण्यात आला. बंजारांच्या आरक्षणाच्या मागणीविरोधात आयोजित या उलगुलान मोर्चात हजारोंच्या संख्येनं आदिवासी बांधव पारंपरिक वेशभूषा आणि वाद्यांसह सहभागी झाले. मोर्चाची सुरुवात कर्नल चौकातील भिवसन देवस्थानापासून झाली. संविधान चौक, नाका क्रमांक 3, गांधी चौक मार्गे जात मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला आणि मागण्यांचं निवेदन तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले. यावेळी आरक्षण बचाव कृती समितीचे संयोजक तथा आदिवासी नेते बापूराव मडावी म्हणाले, बंजाराची आदिवासी आरक्षणाची मागणी ही गैरकायदेशीर आणि तकलादू आहे. त्यांचा आदिवासी परंपरेशी काडीमात्र संबंध नाही. आमचं आरक्षण हे संविधानिक हक्क असून गरिबी हटावचा पोटभरू कार्यक्रम नाही. मोर्चाला डॉक्टर मधुकर कोटनाके, भीमराव पाटील मडावी, नीलकंठराव कोरांगे, शामराव कोटनाके, गजानन पाटील जुमनाके, अश्विनी कोरांगे यांच्यासह समितीचे अध्यक्ष विजयराव परचाके आणि अनेक नेते उपस्थित होते. पावसाचे दिवस असूनही राजुरा, कोरपणा, जिवती, गोडपिंपरी आणि बल्लारशाह तालुक्यातून आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. राजुरा येथून अमोल राऊतसह निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.